नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा करण्यात आलेले आहेत आणि या संदर्भात त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाल्याचे सुद्धा दिसून येतात. अनेक लोकांना मेसेजसुद्धा आलेले आहेत, अनेक लोकांनी त्यांचे स्क्रीनशॉट आपल्याशी शेअर केलेले आहेत. परंतु महाराष्ट्रातील अनेक संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना एक प्रश्न निर्माण झाला आहे की हे जे 1500 रुपये आलेले आहेत ते कोणत्या महिन्याचे, किंवा आम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या चारही महिन्याचे पैसे येणं गरजेचे होते, परंतु फक्त 1500 रुपये आलेले आहेत. तर हे 1500 नेमकं कोणते, कोणत्या महिन्याचे असणार आहे याविषयी A to Z माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणजेच काय, तर या योजनेला विशेष सहाय्य योजना असेही म्हणतात. या योजनेमध्ये इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाल निवृत्त वेतन योजना, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना, श्रावणबाल सेवा राज्य निवृत्त वेतन योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्त वेतन योजना या सर्व योजनांना विशेष सहाय्य योजना असेही म्हणतात आणि या सर्व योजनांना एकत्रित संजय गांधी निराधार अनुदान योजना असेही म्हटलं जातं. पूर्वी या योजनेला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जात होतं, परंतु आता या सर्व योजनांना एका छताखाली आणण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि या योजनांना विशेष सहाय्य योजना असेही म्हणतात किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजना असेही म्हणतात. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने 28 एप्रिल 2025 रोजी विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयामध्ये जेवढ्याही विशेष सहाय्य योजना आहेत, म्हणजेच संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाल योजना किंवा निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाल निवृत्त वेतन योजना किंवा विधवा निवृत्त वेतन योजना किंवा राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना, या सर्व योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा आदेश या ठिकाणी दिला आणि या आदेशामध्ये माहे डिसेंबर 2025 पासून या सर्व योजनांचे पैसे त्यांना DBT माध्यमातून देण्यासंदर्भात या ठिकाणी आदेश देण्यात आला होता. त्याचबरोबर पुन्हा त्या आदेशाची पुनरावृत्ती करून हे पैसे फक्त DBTच्या माध्यमातूनच मिळतील अशी सुद्धा या ठिकाणी लाभार्थ्यांना माहिती दिली आणि त्या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी मे महिन्याचे पैसे सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील आणि या संदर्भात निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. अशा संदर्भात अधिकृत माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली. परंतु मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने या संदर्भात अधिकृत माहिती दिली असताना सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या चारही महिन्यांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणे गरजेचे होते, परंतु हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. मात्र लोकांना किंवा लाभार्थ्यांना मेसेज आलेले आहेत, परंतु हे मेसेज त्यांना कोणत्या महिन्याचे आलेले आहेत हे कळत नाहीत आणि या संदर्भात महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांनी आपल्याशी संपर्क साधून त्यांचे स्क्रीनशॉट आपल्याशी शेअर केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी आपल्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये अनेक मेसेजसुद्धा केलेले आहेत. तर त्या मेसेजच्या माध्यमातून आपल्याला कळणार आहे की हे पैसे त्यांना कोणत्या महिन्याचे आलेले आहेत. परंतु अनेक लाभार्थ्यांनी असेही प्रश्न विचारले आहेत की सर, हे पैसे जे आलेले आहेत हे पैसे आम्हाला कोणत्या महिन्याचे आलेले आहेत हे कळत नाही. तर या संदर्भात सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी अतिशय महत्त्वाची कमेंट्स या ठिकाणी आलेले आहेत की दिव्यांग संजय गांधीचे पैसे जमा झाले आज उमरगा जिल्हा धाराशिव. तर यांना सुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्यांनी या ठिकाणी कोणत्या महिन्याचे पैसे जमा झालेत हे या ठिकाणी मेन्शन केलेले नाहीत. त्याचबरोबर पुढील एक कमेंट्स अतिशय महत्त्वाचे आहे की एप्रिलचे माझे व पत्नीचे 1500 रुपये आले, पण माझे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरचे व पत्नीचे नोव्हेंबरचे पैसे आले नाही. तर या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्यक्तींना सुद्धा फक्त एप्रिल महिन्याचे पैसे आलेले आहेत, बाकी महिन्याचे पैसे कधी येतील या संदर्भात माहिती मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची आहे. आणि यानंतर एक महत्त्वाची कमेंट्स, मला एप्रिलचे आले, 4 महिनेचे आले नाही, कधी येणार? आता यांनी सुद्धा एक प्रश्न या ठिकाणी केलेला आहे की मला जे पैसे आलेले आहेत हे एप्रिल महिन्याचे आलेले आहेत, बाकीच्या महिन्याचे पैसे कधी येणार? त्याचबरोबर नंतर एक कमेंट्स आले की सर, कोल्हापूर जिल्ह्याचे आज 29/4/2025 रोजी 1500 रुपये जमा झाले, खूप खूप धन्यवाद सर. त्याचबरोबर आज मिल गए 1500 रुपये 29/4 यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे आलेले आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे आलेले आहेत. आणि यानंतरचे कमेंट, सर पारनेर तालुक्यात आज DBT 1500 रुपये आले, धन्यवाद. आणि यानंतरचे एक अतिशय महत्त्वाचे कमेंट्स, आज दिनांक 29/4/2025 रोजी DBTने हे 1500 रुपये जमा झाले आहेत, पण जानेवारी ते मार्चपर्यंत पैसे आले नाही, नागपूर जिल्हा रामटेक तालुका. परंतु या व्हिडिओमध्ये आपण हे जे 1500 रुपये आलेले आहेत हे कोणत्या महिन्याचे आलेले आहेत हे याविषयी संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी देणार आहोत. त्याचबरोबर पुढची कमेंट, सर आम्हाला एप्रिल महिन्याचे पैसे आले आहेत, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे आले, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ, मंडी पणुडा खुर्द येथून आहे. तर यांना सुद्धा या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी कमेंट्स आलेले, 1500 रुपये आले, नागपूर जिल्ह्यात पैसे आले 1500, नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. आणि यानंतर एक महत्त्वाचे कमेंट, भुसावळ तालुका पैसे आले, काल एप्रिलचे 1500 मागील 4 महिने आले नाही, दादा कधी मिळणार? भुसावळ तालुका जळगाव. काल मला धुळे जिल्ह्यात 1500 रुपये जमा झाले, धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि भुसावळ तालुका जिल्हा जळगाव या ठिकाणी सुद्धा पैसे जमा झालेले आहेत. आणि या ठिकाणी कमेंट्स आले, माहितीप्रमाणे लाभ मिळाले आहे, धन्यवाद सर. नक्कीच आम्ही जी माहिती देतोय त्या माहितीनुसार तुम्ही जर ज्या ज्या गोष्टी सांगतोय त्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला पैसे नक्की येता येईल. आणि या ठिकाणी अतिशय महत्त्वाची एक कमेंट्स, 29 एप्रिलला आले सर 1500 रुपये, thank you sir, दिलेली माहिती खरी होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महाराष्ट्रातील अनेक संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना 1500 रुपये आलेले आहेत. परंतु हे जे 1500 रुपये आलेले आहेत हे 1500 रुपये कोणत्या महिन्याचे आलेले आहेत हे अद्याप त्यांना कळत नाही आहेत. कारण मित्रांनो, अनेक लोकांनी आपल्याला सांगितलं की सर एप्रिल महिन्याचे पैसे आलेले आहेत, परंतु अनेक असे लाभार्थी आहेत की त्यांनी सांगितलं की जानेवारी महिन्यापासून, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च असेल, एप्रिल महिन्याचे पैसे आलेले नाहीत.
काही लोकांना एप्रिल महिन्याचे पैसे आलेले आहेत, परंतु अगोदरच्या 3 महिन्याचे पैसे आलेले नाहीत. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने नोव्हेंबर महिना त्याचबरोबर डिसेंबर महिना या दोन्ही महिन्यामध्ये दोन शासन निर्णय, प्रत्येक महिन्यामध्ये एक एक असं दोन शासन निर्णय जाहीर केले आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी अतिशय महत्त्वाची माहिती समजावून सांगितली. यामध्ये त्यांनी असं म्हटलं की नोव्हेंबर महिन्याच्या पासून पुढे किंवा डिसेंबर महिन्याच्या पासून पुढे जर समजा तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जर हवं असेल, हे जे अनुदान योजना आहे या अनुदान योजनेचे पैसे जर तुम्हाला हवे असेल तर तुमचं जे आधार कार्ड आहे हे आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं अकाउंट हे एकमेकांना काय करायचं आहे, लिंक करायचं आहे. जर समजा तुम्ही जर लिंक केलं नाही तर तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे मिळणार नाही. त्यामुळे डिसेंबर महिना असेल किंवा नोव्हेंबर महिना असेल या दोन्ही शासन निर्णयाकडे महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांनी पूर्णपणे पाठ फिरवली. त्यांना असं वाटलं होतं की हे पैसे आम्हाला मिळतील कारण आमच्या हक्काचे पैसे आहेत, परंतु मित्रांनो शासनाच्या माध्यमातून सर्व योजना ह्या DBTच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं असताना सुद्धा अनेक लाभार्थ्यांनी या ठिकाणी लिंक करून घेतलं नाही आणि लिंक जर केलं नाही त्यामुळे हे पैसे त्यांना मिळत नाही. परंतु मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक ठिकाणी जनजागृती केली आणि या जनजागृतीच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून, तहसील कार्यालयाच्या माध्यमातून, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून हे अनेक ठिकाणी शिबिरं लावण्यात आली आणि या शिबिरांच्या माध्यमातून काही लोकांचे जानेवारी महिन्यामध्ये, काही लोकांचे फेब्रुवारी महिन्यामध्ये, काही लोकांचे मार्च महिन्यामध्ये हे जे DBT आहे हे DBT link झालं. त्यामुळे त्यांना असं वाटतंय की आम्हाला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या सर्व महिन्याचे पैसे एकत्र यायला पाहिजे होते. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना एक समजावून सांगतोय की तुम्हाला जे पैसे मिळाले आहेत हे पैसे तुम्हाला ज्या दिवशी बघा, ज्या दिवशी तुमची DBT link झाली, ॲक्टिव्ह झाली, त्या महिन्याचे पुढील पैसे तुम्हाला मिळत आहेत. म्हणजे समजा तुमची जर समजा जानेवारी महिन्याला लिंक झालं तर तुम्हाला फेब्रुवारीपासून हे पैसे मिळणार आहेत. जर समजा तुमचं फेब्रुवारी महिन्यामध्ये लिंक झालं तर तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आम्हाला अगोदरचे म्हणजे मागील जे पैसे आहेत हे कधी मिळणार, मिळणार नाही. ज्या दिवशी तुमचं लिंक झालं त्या दिवसापासून पुढे महिन्याचे पैसे हे तुम्हाला मिळणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे 1500 रुपये तुम्हाला जे आलेले आहेत हे तुम्हाला आता अगोदरच्या महिन्याचे आलेले आहेत. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही लिंक केलं त्या लिंक समजा तुम्ही जर 30 तारखेला लिंक केलं तरीसुद्धा तुम्हाला हे पैसे हे 1 तारखेच्या पुढचे पैसे. जर समजा तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये जर लिंक केला असेल तर तुम्हाला हे फेब्रुवारी महिन्यामध्ये हे पैसे येतील. जर समजा तुम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये लिंक केला असेल तर तुम्हाला मार्च महिन्यामध्ये पैसे येतील. जर समजा तुम्हाला मार्च महिन्यामध्ये तुम्ही लिंक केलं असेल तर तुम्हाला हे पैसे एप्रिलमध्ये येणार आहेत. त्यामुळे एक लक्षात ठेवा, हे जे पैसे आलेत हे पैसे तुम्हाला अगोदरचे नाही आले, ज्या दिवशी तुम्ही तुमचं आधार आणि तुमचं अकाउंट एकमेकांना लिंक केलं त्या दिवसापासूनचे पुढचे हे पैसे आलेले आहेत. आता अनेक लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की सर आम्हाला पैसे कधी येतात, आम्ही सुद्धा आधार कार्ड लिंक केलेलं आहे, आम्हाला पैसे कधी येतात? किंवा ज्या लोकांनी अद्यापसुद्धा आधार कार्ड आणि त्यांचं बँकेचं पासबुक हे एकमेकांना जर लिंक केलं जर नसेल तर मात्र तुम्हाला हे पैसे येणार नाही. आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाकडून एक पत्रकसुद्धा जाहीर झालेलं आहे. ते पत्रकसुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. त्या पत्रकाच्या माध्यमातून त्यांनी काय गोष्टी समजावून सांगितल्यात ते आता आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाच्या सूचना केलेल्या आहेत आणि या सूचना नोव्हेंबर डिसेंबरच्या आहेत, परंतु अनेक लाभार्थ्यांना त्या माहीत नसल्यामुळे ते आता या योजनेपासून वंचित आहेत. तर त्यांच्यासाठी या सूचना अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यांनी संपूर्ण सूचना व्यवस्थित ऐकून घ्यायची आणि त्याचं पालन करायचं आहे. या ठिकाणी त्यांनी असं म्हटलं आहे की ज्या लाभार्थ्यांना संजय गांधी श्रावणबाल योजना अनुदान प्राप्त झालेले नाहीत त्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक करावे, त्याशिवाय पैसे खात्यात जमा होणार नाही. त्याचबरोबर आता अनुदान हे फक्त DBTद्वारेच वितरण होत आहेत. त्याचबरोबर एकापेक्षा जास्त बँक खाते असतील तर त्या खात्यास आधार लिंक असेल तर त्या खात्यावर सुद्धा अनुदान जमा होऊ शकतो. कृपया सदर खाते तपासून पहा. म्हणजेच काय तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आधार कार्डला एखादी वेगळी लिंक केली असेल आणि तुमच्या आधार कार्डला अनेक बँका जर लिंक असतील तर त्या बँकासुद्धा तपासायच्या आहेत. ॲक्च्युली एका आधार कार्डला एकच बँक लिंक होते, परंतु या ठिकाणी सूचना अशा केलेल्या आहेत तर संबंधित अधिकाऱ्यांच्या माध्यमातून किंवा संबंधित विभागातून असं सुद्धा असू शकतं की इतर बँकांच्या अकाउंटसुद्धा पैसे येऊ शकतात. या संदर्भात त्यांनी पत्रक या ठिकाणी जाहीर केले, त्यामुळे म्हणून मी सांगतोय. त्याचबरोबर वरील सर्व कारवाई केल्यानंतरही अनुदान प्राप्त न झाल्यास ओरिजिनल आधार कार्ड, बँकेचा पासबुक, आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल सोबत घेऊन संजय गांधी विभाग तहसील कार्यालय येथे संपर्क साधायचा आहे. बघा, जर तुम्ही या DBT link केला असेल तरीसुद्धा तुम्हाला पैसे आलेले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, संबंधित सर्व ओरिजिनल कागदपत्र घेऊन तुम्हाला कुठे जायचं आहे, संजय गांधी विभागाच्या तहसील कार्यालयामध्ये, आणि त्यांना हे सगळ्या गोष्टी समजावून सांगायच्या आहेत, त्यांना ओरिजिनल प्रत दाखवायच्या आहेत, त्याच्या झेरॉक्ससुद्धा त्यांना द्यायच्या आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी OTP verify करायला सांगायचं आहे. त्या ठिकाणी सुद्धा OTP verify करण्याची सुविधा असते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी जर केल्यात तर नक्कीच तुम्हाला राहिलेले पैसे मिळतील. अशा पद्धतीने मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे 1500 रुपये आलेले आहेत, हे 1500 रुपये कोणत्या महिन्याचे आलेले आहेत, जानेवारी फेब्रुवारी महिन्याचे पैसे जे रखडलेले आहेत ते तुम्हाला मिळतील किंवा नाही मिळणार, त्याचबरोबर ज्या लोकांना पैसे आलेले नाहीत त्यांनी काय केलं पाहिजे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.